पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची भेट घेतली आहे. त्यानंतर मोदींनी मुरली मनोहर जोशी यांचीही त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. एनडीए आणि भाजपच्या संसदीय पक्षाचे नेते तसंच लोकसभेतील भाजपचे नेते म्हणून निवड झाल्यानंतर ही भेट घेण्यात आली.
और आशीर्वाद प्राप्त किया। तो जिन संस्कारों की बीजेपी और
नरेंद्र मोदींनी सेंट्रल हॉलमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात आधी संविधानाच्या प्रतीला वंदन केलं. संविधानाच्या प्रतीवर डोकं टेकवून मोदींनी वंदन केलं. विरोधकांकडून मोदींवर सातत्यानं संविधान संपवण्याची टीका होते. या टीकेला मोदींनी कृतीतून उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं.
तमाम जो संभावनाएं एनडीए गठबंधन में लोग तलाश रहे थे, उनको सत्ता बनाना है।
9 जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना निमंत्रण देण्यात आल्याची माहिती मिळते.
आज न सिर्फ एनडीए गठबंधन के तमाम नेताओं को।
लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपची महत्त्वपूर्ण बैठक होते. यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावलं गेलंय. ईव्हीएम जिवंत आहे की मेलं असा खोचक सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना लगावला. सतत ईव्हीएम विरोधात टीका करणाऱ्या विरोधकांच्या तोंडाला निकालानंतर टाळं लागलं. आता पुढील 5 वर्ष ईव्हीएम बद्दल ऐकायला मिळणार नाही असा टोला मोदींनी विरोधकांना लगावला.
हैं, लोजपा के चिराग पासवान हैं।
संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या एनडीएच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानाचं स्थान मिळालेलं दिसलं.
तो एनडीए होने जा रही है, ये अपने आप में एक इतिहास है, रिकॉर्ड है।
या बैठकीत अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट मंचावर स्थान मिळालं होतं.
और इसलिए हम उस
ये है लोजपा के चिराग पासवान हैं। तो एनडीए
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला केंद्रीय मंत्रिमंडळात प्रत्येकी एक मंत्रिपद दिलं जाणार असं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय.
होने जा रही है, ये अपने आप में एक इतिहास है, रिकॉर्ड है।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची भाजप
अजय
और इसलिए हम उस।
नेतृत्वाशी चर्चा झाली. त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद देण्याचं निश्चित झाल्याचं सूत्रांकडून कळलंय. शिवसेना लोकसभा गटनेतेपदी खासदार श्रीकांत शिंदे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. शिवसेनेच्या संसदीय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी श्रीरंग बारणे यांनी श्रीकांत शिंदेंच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी त्याला अनुमोदन दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींची एनडीएच्या नेतेपदी एकमतानं निवड करण्यात आली. त्यानंतर घटक पक्षातील नेत्यांची अभिनंदनासाठी रीघच लागली होती.
पर भी एक निशाना साधा और जब चुनावी नतीजे आए तो जिस तरह की बातें कही गई उस पर भी प्रधानमंत्री ने अपने तौर पर अपनी बातें रखी।
त्यात अजित पवारही होते. अजित पवारांनी बुके दिल्यानंतर मागे राहतील ते जानकर कसले, पण त्यांच्याकडे बुकेच नव्हता. मग काय, दादांनी दिलेला बुकेच त्यांनी सुरक्षा रक्षकाकडून मागून घेतला आणि मोदींना नेऊन दिला.
देखिए, बहुत महत्वपूर्ण है जब भाजपा संसदीय दल एनडीए संसदीय लेकर उस पर।
गांधी कुटुंबानं किशोरीलाल शर्मा यांची भेट घेतली. किशोरीलाल अमेठीतून काँग्रेस पक्षाकडून खासदार म्हणून निवडून आलेत. त्यांनी भाजपच्या उमेदवार आणि मंत्री स्मृती इराणी यांचा 1,67,000 मतांनी पराभव केलाय. सोनिया गांधी यांच्यासोबत राहुल आणि प्रियंका गांधींनी त्यांच्या घरी जाऊन त्यांचं अभिनंदन केलं.
शाबाश।
निवडणुकीतील अपयश ही सर्वांची जबाबदारी असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी मांडलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पराभवाला जबाबदार नाही, त्यांनी सरकारमध्येच राहावं असंही ते म्हणाले.
आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये फार मोठी नाराजी होती. ती नाराजी थांबवण्यामध्ये आम्ही यशस्वी.
सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील मुंबईत काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या बैठकीला उपस्थित होते. यावेळी माझ्यामुळे नेत्यांना त्रास झाला, मी सगळ्यांची क्षमा मागतो असं विशाल पाटील यांनी झी 24 तासशी बोलताना म्हटलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेतली. यावेळी काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला, मुकुल वासनिक, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड आणि सुनील केदार, श्यामकुमार बर्वे यांच्यासह अस्लम शेख हे सगळे नेते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर नेत्यांची ही सदिच्छा भेट असल्याचं बोललं जात आहे. शेअर मार्केटमध्ये जवळपास 30 लाख कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. त्यानंतर मुंबईत काँग्रेसकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. भंडारा गोंदिया लोकसभेत महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव झाला. या मतदारसंघात महायुतीची ताकद असतानाही त्यांचा पराभव झाला. निवडणुकीत नियोजनाचा अभाव तसंच समन्वय नसल्यामुळेच आपला पराभव झाल्याचं मत शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मांडलं. लोकसभेत भाजपच्या कमी जागा आल्यानंतर धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जनतेच्या मनात भाजपविषयी रोष आहे असा दावा त्यांनी केलाय. तसंच जोपर्यंत पक्ष डुबवणार नाही तोपर्यंत फडणवीस पक्ष सोडू शकत नाहीत अशी टीका त्यांनी केली आहे.
हे अतिशय स्पष्ट वक्ते आहेत, प्रामाणिक आहेत आणि
शरद पवार गटाचे 2 ते 3 आमदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी केलाय.
माहिती अंती असं लक्षात येतंय की येणारं अधिवेशन आणि 28 जूनला मांडण्यात जाणारा अर्थसंकल्प हे डोळ्यासमोर ठेवून आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये.
तसंच शरद पवार गटाच्या आमदारांना त्यांच्याच नेत्यांकडून जीवाचा धोका होऊ शकतो असाही दावा त्यांनी केलाय. तर बगलबच्चे काय बोलतात याला महत्त्व देत नसल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला अपयश मिळाल्यानंतर आता तात्काळ राज्य शासन बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली. या संदर्भातील पत्र त्यांनी राज्यपालांना दिलंय. कोल्हापुरात शरद पवार यांच्या पोस्टरची जोरदार चर्चा आहे. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं, अशा आशयाचं हे बॅनर आहे. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर शहरात लावण्यात आलंय. गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावर हे बॅनर चांगलंच व्हायरल होतंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं हे बॅनर लावलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी पुरंदरच्या सासवडमध्ये जाऊन मतदारांचे आभार मानले. लोकसभेत विजयी झाल्यानंतर सुळे दौऱ्यावर होत्या. यावेळी पुरंदरमधील नागरिकांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या सुप्रिया सुळे बारामतीत आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बारामतीतल्या महावीर भवनमध्ये खासदार सुप्रिया सुळेंच्या आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी घड्याळ चिन्ह परत घ्या अशी मागणी काहींनी केली, त्यावर रामकृष्ण हरी आपली तुतारी बरी अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली. बारामतीत विजय झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या आईंची भेट घेत आशीर्वाद घेतले. निवडून आल्यानंतर सुप्रिया सुळे बारामतीत आहेत आणि यावेळी त्यांनी भेटीगाठी घेताना अजित पवारांच्या आई आशा काकी यांची भेट घेतली. आपल्या विजयात भाजपचा वाटा आहे, पडद्यामागून भाजपच्या लोकांनी देखील आपल्याला मदत केली असं खळबळजनक वक्तव्य खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलंय. धानोरकर यांनी महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा दारुण पराभव केलाय. त्यानंतर यवतमाळच्या वणी इथे महाविकास आघाडीनं त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी त्या बोलत होत्या.
आला होता तो खऱ्या अर्थानं उतरवायचा होता आणि त्यांचा हा माज उतरवण्याचा काम.
दोन उमेदवारांचा पराभव
माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाला.
या ठिकाणी निष्ठावंतांनी
निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलल्यानंच भाजपचा पराभव झाला असं मत भाजपचे युवा मोर्चाचे सरचिटणीस नितीन काळे यांनी मांडलंय.
चांगल्या प्रकारे काम केलं, पण अनेक ठिकाणी निष्ठावंतांना डावलण्याची भूमिका देखील काही पदाधिकाऱ्यांनी भाजपच्याच घेतलेली होती.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी थोरात यांच्या आरोग्याची विचारपूस केली. दरम्यान वडेट्टीवारांसोबत सुनील केदार, रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वेही उपस्थित होते. मनसेची पक्षांतर्गत निवडणूक 14 जूनला होणार आहे. अध्यक्षपद आणि इतर पदांसाठी ही निवडणूक होणार आहे. ही निवडणूक पहिल्यांदाच होतीये. सध्या मनसे अध्यक्ष हे राज ठाकरे आहेत. या निवडणुकीत पुन्हा राज ठाकरे यांची निवड होऊ शकते. तसंच इतर पदांसाठी सुद्धा निवडणूक होणार आहे. ऑन कॅमेरा आणि निवडणूक आयोगाच्या नियमानुसारच ही निवडणूक होणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विनंतीचा मान ठेवत मनसेनं या निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी दिली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी भाजपतर्फे मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार किशोर जैन यांनी उमेदवारी अर्ज भरला. याआधी महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसच्या रमेश कीर यांनी अर्ज भरला होता. त्यामुळे महाविकास आघाडीकडून 2 अर्ज भरण्यात आल्यानं आघाडीत बिघाडीचं चित्र समोर आलंय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमित सरैया यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्तेही उपस्थित होते. यावेळी शरद पवार गटाकडून मला अधिकृत उमेदवारी मिळाली अशी प्रतिक्रिया सरैया यांनी दिली. नवी मुंबईतील कोकण भवन इथे उमेदवारी अर्ज भरताना भाजप आणि उद्धव ठाकरे गट आमने सामने आले होते. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे आणि मोदी अशा नावाच्या घोषणा दिल्या. त्यामुळे इथे काही काळ तणावाचं वातावरण होतं.
मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, माजी आमदार पंकज भुजबळ उपस्थित होते. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी भाजपकडून धनराज विस्पुते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. विभागीय कार्यालयात कार्यकर्त्यांसोबत घोषणाबाजी करत त्यांनी अर्ज दाखल केला. पुणे कार अपघात प्रकरणात अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांच्या अडचणी वाढल्या आहेत. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुस्ताक मोमीन यानं केलेल्या तक्रारीची दखल घेत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक शहरातील सिटीलिंक बसच्या 1400 फेऱ्या पूर्ववत होणार आहेत. मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये सिटीलिंक बस प्रशासनाकडून बंद करण्यात आल्या होत्या, त्या आता पूर्ववत केल्या जाणार आहेत अशी माहिती व्यवस्थापनानं दिली आहे. उत्तर नागपुरात पाणी समस्येसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटानं महापालिका परिसरात मटका फोडो आंदोलन केलं. अनेक वर्षापासून पाईपलाईन टाकण्यात आली असली तरी अजूनही पाणी पुरवठा होत नाहीये. पाणी समस्येमुळे इथले नागरिक त्रस्त झाले. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात कुसगाव इथे महसूल विभागानं खाण क्रशर करण्याची परवानगी दिल्यानं परिसरातील ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. महसूल विभागानं दिलेली परवानगी रद्द करावी या मागणीसाठी वाईतील गणपती मंदिराबाहेर असलेल्या नदीकाठी आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. इंदापुरात दूध दर वाढीसाठी शिवधर्म फाउंडेशननं आंदोलन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. रायगडच्या शेडाचीमधील क्लिच ड्रग्ज कंपनी विरोधात ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केले. कंपनीनं बेकायदा वृक्षतोड केली आहे, तसंच पूर नियंत्रण रेषेच्या आत बांधकाम केलंय, त्यामुळे पुराचा धोका आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळेच कंपनीवर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. सांगलीत महिला शिक्षण अधिकाऱ्याशी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून उद्धट वर्तन केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याविरोधात शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत निषेध नोंदवला.